तर नमस्कार मित्रांनो, आता गुरांना टाकले खायला. काल जे भुईमुगाचे वेल आणून मी तिथे टाकले होते ना भिंतीपाशी, तर तेच वेल थोडे थोडे करून ह्यांना खायला टाकतोय सकाळपासून. आता दहा वाजलेत, पण वेल आहेत ना थोडे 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 टाकावं लागते, त्याच्यामुळे कोणालाच आज बाहेर बांधलं नाही. फक्त आपली खिलरी आहे ना, तर खिलरीलाच बाहेर बांधले मी चारायला, नाही तर बाकी कोणाचीच जागा बदलली नाही, म्हणजे जागेवरून सोडलंच नाही कोणाला. हे सगळे जागेवरच आहेत आणि बैल पण आज जागेवरच आहेत. बैलांना थोड्या वेळाने काम आहे, आता सध्या नाही. इकडं चालू आहे आपलं पाणी, हे तळ्यावरचं पाणी चालू केलं आपण, घास भिजवायला चालू आहे आपला, कारण की पाऊसच नाही ना, त्याच्यामुळे घास सुकायला लागलाय, म्हणून आपण घास भिजवायला चालू केलाय. लवकर भिजवायला पाहिजे होता, तरी पावसाची वाट बघत उशीर झाला. आज पाऊस येईल उद्या पाऊस येईल असं म्हणत उशीर झाला, नाही तर लवकरच भिजवायला पाहिजे होता घास. आपण त्या तिकडचे झाड आहेत ना घासातले, त्यांच्या सगळ्या मोसंब्या तोडल्यात, फक्त ह्या लाईनचे काही झाडं मोसंब्या तोडायचे राहिले होते, तर ह्याला किती मोसंब्या लागल्यात छोटाल्या. बघा इकडं भरपूर मोसंब्या लागल्यात, इकडं मध्ये पण, इकडं ह्या, कारण की ह्या झाडाच्या तोडाच्या राहिल्यात, इकडची ही लाईनच तोडायची राहिली, कारण की बघा ह्या दुसऱ्या झाडाला बी ह्याला पण भरपूर मोसंब्या लागल्यात. ही लाईन तोडायची राहिली, घासातली तोडलं सगळं, मग ह्या खायला पण आल्या नाही. ह्याला खायला यायला आणखीन दीड महिना लागेल, दीड दोन महिने, महिना तर नक्कीच लागेल. मग त्याच्या पुढे काय सांगता येते. बघा ही लाईन तोडायची चालूच होती, ही तादवर तोडून टाकलं होतं खाली, पण तरी पण हे झाड अर्ध तोडायचं राहिले, ह्याला पण कुठं कुठं मोसंबी आहेच. पप्पा चला कुट्टी करायला. आता आपण कुट्टी करतोय. कुट्टी मशीनच्या ब्लेड लावल्यात ना, तर त्याच्यामुळे कुट्टी आता चांगली होती, म्हणजे जास्त पान येत नाहीत. फक्त आपण ब्लेड लावून घेतल्यात कुट्टी मशीनच्या, आणि लाल कॅनेपरची कुट्टी करतो. आपण कुट्टी मशीनचं काम केलंय ना, तर त्याच्यामुळे कुट्टी चांगली होती, म्हणजे मोठाले पान येत नाहीत ह्याच्यात ना, मोठाले पान येत नव्हते. घरीच कुट्टी मशीन नीट केली तर त्याच्यामुळे थोडंफार येते एखादं पान लांब, पण चांगली कुट्टी होती बारीक. आता आपण गुरांना खायला टाकून घेतो. सकाळी भुईमुगाचा पाला टाकलाच होता ह्यांना, पण तरी पण एकदा कुट्टी टाकून घेऊच.
आणि आता कुट्टी चांगली होती आपली, ती पाण्या लावून घेतलीत ना कुट्टीचे, त्याच्यामुळं पाते लावल्यामुळं आता तांबडं वासरू गव्हाणीत खाईन. पण त्याला सांगावं लागतं अगोदर इकडे टाकलंय म्हणून. हां, पाणीच पिलं नाही ते, त्याच्यामुळं खात नाही. पण खाईन थोड्या वेळाने, राणी खायला लागली ना मग थोड्या वेळाने करतं चालू ते खायला. आपला घास भिजून झालाय, आता पाणी समोर घेतलंय मोसंब्याच्या शेतात. पावसाळ्यात दार धरायची वेळ आली. आता उन्हाळ्यात तर धरलेच होते, पण आता पावसाळ्यात पण पाणी बघायचं. आता ही लाईन भिजत जाईल थोड्या वेळाने, मग परत पुढच्या लाईनीत पाणी लावायचं. यार आभाळ तर रोज येतं, इतकं आभाळ येते ना, पण पाऊस काय यायलाच तयार नाही. म्हणजे पाऊस येतो पण लय मोठा यायला पाहिजे, पिकांची तहान भागायला एवढा. आता मी घास सुकून येतो आणि गवत आणलंय, एवढं गवत आणलंय पिल्ल्यासाठी, तर त्याला टाकणार आहे मी. आणि सोबत जरशा पिल्ल्याला बी टाकावं लागते, तर त्याला इथं टाकतो. तर ह्याच्यातलं अर्ध घेतो, एवढं एवढं आपलं जरशा वासराला टाकतो. हे वासरू ना नाही पूर्ण गवत खातं सगळं व्यवस्थित नीट. आणि ते आपलं पांढरा पिल्लू आहे ना, तर ते गवत नीट खात नाही, म्हणजे फक्त शेंडे शेंडे खातं, त्याला गवताचं काय महत्त्वच नाही. गोठ्यातल्या गुरांना तर खायला टाकलेले आहे ना, तर ते खात्यात सगळे. हरण्यात चरायला जायची वाट बघतोय, पण त्याला आज घरीच ठेवले. आज फक्त खिलरीच चरायला बांधली, बाकी सगळे घरी आहेत. इकडे ह्या गावरान गुरांना पण खायला टाकले. आपल्याला कमेंट आलती की गौरांगला नीट दाखवा, व्यवस्थित दाखवा म्हणून. तर हे बघा असे. तर आता चरायला जात नाही ना, तर त्याची तब्येत खराब झाली, चराई जात नाही तेव्हापासून. हम्म, असं आहे. हा म्हणजे प्युअर गिरमध्ये चांगलं इकडल्या साईडने असं आहे. त्याला आता झुपायचं आहे अवताल, त्याला शिकवायचं बरं का, पण मला आता टाइमच भेटेना. आपलं एक झालं ना की एक काम येतंच. उन्हाळ्यात माझ्या बोटाला लागलं होतं, त्याच्यानंतर परत भुईमुग काढायचा, पेरणी वगैरे, मग आपली कामं चालू होती ना सारखी, तर त्याच्यामुळे त्याला झुपायला वेळच नाही भेटला. पण तसा तो शांत आहे, अंगाला हात वगैरे लावून देतो, खाऊ दे त्याला. इकडं खात्यात आपले बैल, हरण्या, कुट्टी घ्यायची चालू आहे. ह्यांच्या बैलांसाठी मी थोडी मक्का आणली होती आणि मक्काची कुट्टी टाकली. मक्का आणि आपलं मार्वेल गवत आहे ना, तर त्या दो दोन्ही गवताची मिक्स कुट्टी होती. हे बघा इकडे हे गवत आणि मार्वेल गवताची कुट्टी दोन्ही मिक्समध्ये बैलांना टाकलं होतं. तर मित्रांनो भरपूर कमेंट येत होत्या की गौरांगला काम शिकव म्हणून. तर गौरांगला झुपलं होतं पहिल्यांदाच, तर व्हिडिओ फार मोठा आहे ना, तर त्याच्यामुळं गौरांगचा व्हिडिओ एक सेपरेटच व्हिडिओ, वेगळा व्हिडिओ टाकला आहे चॅनलवर, तर इथं थोडंसं दाखवतो.
चल गौरंग, हा हा, हा, गौरंग.
हा हा
अरे चल की.
गौरांग एवढं काय त्याला, चल गौरांग
नुसती परेशानी त्याची पण माझी पण.
गौरांग. गौरांग आहे ना घरी न्यायला शिळवाटात, मग घरी नेऊन चिमण्याला आणि त्याला सोडलं. मग सर्जा पण सुटून घरी आला होता. मग परत बैलगाडी झोपली, गौरांगला बैलगाडीला पाठीमागे बांधलं आणि त्याला एक चक्कर आणली मी डाळिंबाच्या शेतापासून. म्हणजे त्याला कसं सवय पण नाही ना बैलगाडीची वगैरे, त्याला माहीत नाही काम कसं करायचं, सारखा गायात असतो आणि चरायला असतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं वय झालेलं आहे, तो सहा तास झालेला आहे, म्हणजे त्याचं शिक काम शिकण्याचं वय निघून गेलं आहे त्याचं. ऐक ना सर्जा, थोडं थांब की, काम शिकण्याचं वय निघून गेले ना, तर त्याच्यामुळे तसं होतंय त्याला. गौरांग त्याला आता काम नको वाटतं, तर चलत नाही तो. आणि इतक्या जवळून त्यांनी काम पण बघितलं नाही. मी हरण्या कसा बैलगाडीला बांधून नेतो, तर तसं त्याला नेलं ना बैलगाडीला बांधून, मग त्याच्या लक्षात येईल की बैल बैलगाडीला चालायचं वगैरे, पुन्हा आवतं झुपायचं वगैरे. तो अगोदर झुपूनच देत नव्हता गौरांग, तर झुपून देत नव्हता, त्याच्यामुळे एका झाडाला बांधला आणि झाडात बांधून झुपून घेतला. लाकूड पाठीमागे बांधलं, पण लाकडाला धरून काय तो म्हणजे लाकूड ओढून काय चाला ना. म्हणून नंतर मोकळा बघितला तर मोकळा पण चला ना. आणि काय होतं, तो ह्या बैलासोबत नाहीच ना आपला गौरांग, तर त्याच्यामुळं बैलाची भीती वाटते त्याला ह्या. आणि चिमण्या पण अधूनमधून त्याला माराय बघत होता गौरांगला. तर मग गौरांगचं काय, तो भीतो पण ह्या बैलांना गौरांग. तर त्याच्यामुळे आपण काय करू, थोडे दिवस गौरांगला सोबत नेऊ. तर त्याच्यामुळेच मी गौरांगला आता बैलगाडीला बांधून एक चक्कर आणली त्याला डाळिंबाच्या शेतापासून, म्हणजे कसं सवय होईल. आणखीन दोन तीन वेळेस ना मी त्याला सवय लावतो बैलगाडीला पाठीमागे चालायची, बैल काम वासने बैलासोबत न्यायची. बैल बघा कसा मागं गाडी ढकलते, लयच याडा आहे. थांब रे सरज्या, तुला जायचंच पुढं. मग कसं आहे आता गौरांगला सवय लावायची. सरजी सरजी चल. मग आता आपण गौरांगला सवय लावू. आज एक चक्कर मारली त्याला, आणखीन दोन तीन दिवसांनी बैलगाडीला घेऊन चक्कर मारतो सोबत त्याला. आता व्यसन घालू एक दोन तीन दिवसांनी गौरांगला व्यसन घालू. व्यसन घातली ना मग बैल कंट्रोल होतात, उड्या जरी मारायला लागली ना तरी कंट्रोल होतात बैल. तर त्या त्याला बैलगाडीला सवय लावतो, व्यसन लावतो. मग एका दिवशी असाच कामाला धरायचा, मग बघू कामाला म्हणजे मोकळ्या शिळवाटातच चालवायचं त्याला. मग मोकळ्या चव चालायची सवय लागली ना, म्हणजे ओझं काय त्याच्यासाठी फार नव्हतं त्या लाकडाचं, पण त्याला सवय नाही आणि भीती पण निघून जाईल ह्या बैलाची त्याची. त्याच्यामुळंच सर्जा झुपला नव्हता, सर्जा दुसऱ्या बैलाला मारतो त्याच्यामुळं. चिमण्या झुपला होता, चिमण्या जरा शांतपणे, पण चिमण्या पण गौरांगला दादागिरी करत होता. मग त्याच्यामुळं आपल्याला आजवर त्याला बैलाची सवय वगैरे लावतो. पण बसला नाही, बसला नाही म्हणजे तो चालणार. जे बैल चलत नाहीत ना ते कामाला धरले की खाली बसतात, पण गौरांग बसला नाही ना तर तो चलन हळूहळू. आणि जास्त काय मारला नाही बरं का गौरांगला. आता मी आलोय मका न्यायला, भैया मका तोडतोय, म्हणजे वेळाने मका कापतोय. मी इथला डिगुरा, हे बघा भैयांची तर मका टाकली ना, तर इथली मका घेऊन इकडं बैलगाडी टाकतोय मी.
आणि बैलगाडी बी आता भरत आली, दोन कोळे टाकायचे आणखीन, मग बस. मकाच उन्हाळ्यामुळे वाढली नाही यार आपली, उन्हाळ्यात मका वाढतच नाही.
काहीच वाढत नाही.
ह्या पांढऱ्या वासराला सोडले पाण्यावर, आता पाणीच पी रे बाबा, नाही तर खिल्ली तिकड जाशील खाली. ती स्टॅलिन आहे, तुला उचलूनच फेकीन, कारण की ही बांडी काय ना लय मारकी गाय आहे, पिल्ल्याला तर उचलूनच फेकीन. ह्याला सोडले पाण्यावर. आपले बैल इथं बांधलेत पलीकड, बैलांना चरायला न्यायचं, पण म्हणलं ह्या वासराला एकदा पाणी पाजावं. काय होतं, ह्या वासराला अंगावर उडी मारायची सोय, माझ्याशिवाय ह्याला कोणी सोडतच नाही. म्हणजे मी नसलो तर सोडतात पप्पा भैया, पण मी असल्यावर नाहीच सोडत, कारण की वासरांचं काम म्हणजे पेशन्स लय लागतो. विनाकारण अंगावर उड्या मारतात, पाय तुडवतात आणि कळ सेन्स नाही, म्हणजे कळत नाही त्यांना, लय मारतात पण, त्याच्यामुळं लय संयम खावा लागतो ह्यांना. चल इकडे चल, बस बस, आज तू वर नाही, आज तू जागेवर, सगळे जागेवर येते. चल चल लवकर. आणि काय होतं, वडतेत लय कुठं बी, त्यांना माणसामागं चालायचं हे कळत नाही. हे बघा आलंच लगे ते शिंग मारतं, अशी सवय आहे त्याला, चांगली नाही ती सवय, पण त्याला कळतच नाही. बस बस थांब. आपल्या वासराला पाणी पाजून जागा बांधले, आता बैलांना थोडंसं चरायला नेतो, जरा मोकळं खाते. आता बैलांना इथं इकडं चरून देतो आणि मी आपल्या पाठवणाला बैल चारतोय ना, तर त्याच्यामुळे मी सोयाबीनच्या शेतात थांबलोय. म्हणजे इकडं थांबायचं, बैलांना अलीकडच्या बाजूला येऊन द्यायचं नाही, पलीकडं जिकडं गवत आहे ना तिकडंच उभं राहून द्यायचं आणि पलीकडचीच बाजू खाऊन द्यायची, म्हणजे जिथं गवत आहे तिथंच, अलीकडं सोयाबीन येऊन द्यायचं नाही. आणि बैल आला ना तरी एवढा दगड घ्यायचा आणि असा अंगावर टाकायचा की बैल पलीकडे जातो. तसं सरजा समजदार आहे, तो माणूस असला ना जवळ येतच नाही सोयाबीन खायला. चिमण्या बदमाशगिरी करतो कधी कधी, मुद्दामून सोयाबीन खातो, त्यामुळे चिमण्याकडे जास्त लक्ष ठेवावं लागतं. आणि सर्जाचं काय नाही, त्याला नाव घेतलं तरी समजतं. आता आपलं हे शेवटचं शेत आहे, ह्या शेतापासून इकडच्या उजवीकडच्या बाजूला असं सलग आपल्या घरापर्यंत आपलं शेत आहे. तर आपण ह्या शेतातली आता सोयाबीन बघू कशी आली. हे बघा सोयाबीन अशी आली, कुठं कुठं गवत पण आहे, पण चांगली उगवली, कारण की हे हलकं रान आहे ना, दोन छोटाले पाऊस पडले होते ना, ह्याच्यात लगेच ओल होते, तर त्याच्यामुळं चांगली आली सोयाबीन. जर लगेच पाऊस पडला असता ना पेरल्या पेरल्या एक दोन दिवसात, तर आणखीन दाट उगवली असते, म्हणजे झाडाला झाड चिटकून. पण अशी पण चांगली उगवली. ह्या शेताला मी तीन वेळेस आवत आणलं होतं पाऊस पडल्यापासून पुढं, तर त्यावेळेस कुठं शेतातलं तण कमी झालं. त्याच्यानंतर आईने तण पण गोळा केलं होतं, फक्त पलीकडचा कोपरा राहिला होता छोटासा तण गोळा करायचा, नाही तर बाकी सगळं रान नीट केलं होतं आईने. म्हणजे मी आवत आणल्यानंतर जे मागं मोठाल मोठाल गवत होतं ना, जे परत चिटकलं असतं, तर ते उचलून घेतलं होतं आईने. आणि इथं चरतेत आपले बैल.
तर आपली ज्वारी ना शेवटच्या शेतातून मी असं बैल चारत चारत इकडं आलोय. बैल आता पुढं चरतात. ते एवढं जास्त काही लक्ष द्यायची गरज नाही बैलांकडं, म्हणजे लांब थांबलं तरी काय अडचण नाही. सोयाबीन मोठी झाली ना मग लक्ष द्यावं लागेल. आता मी आंब्याच्या शेतातली सोयाबीन बघतो, जरा लय लक्ष देऊन चालावं लागते गवतातनं. वाढले पिले ना गवत इकडं उन्हाळ्यात पाणी जाऊन जाऊन. हे बघा इकडची सोयाबीन चांगली उगवली, पाऊस कमी आहे त्याच्यामुळं सोयाबीन आपली पातळ झाली. इथं उगवलंय ते डायरेक्ट तिकडेच उगवलंय, पण लाईन तर दिसते चांगली. आता मी आंब्याच्या शेतापासून बैल चारत इथं आलोय. इथून परत ह्या आंब्याच्या आंब्यापासून जायचं डाळिंबात, डाळिंबातून आपल्या वरच्या पाटवणाला आणि तिथून घरी, कारण की बैलांनी घरी पण खाल्लेलं आहे तर त्याच्यामुळे आणि चरलेत पण आता कामापुरते, तर जातो घरी लवकरच. तसं घरी पण काही काम नाही पण जातो लवकर. तर आपल्या डाळिंबाच्या शेतातून मी वर आलो आणि आता घरी चाललोय. चल सरजा, कारण की सात वाजून पाच मिनटं झालेत. आता घरी जातो, घरी जाईपर्यंत अंधार होईलच. चल रे बैल, आतापर्यंत काय करत होता? चल आता हे पांढऱ्या वासराला दूध पाजून घेतो. आता लयच गडबड करते दूध प्यायला. आज दिवसभर घरी बांधून होतं, गाय एकटीच गेली होती चरायला. हरण्या आणि वृंदाचं छोटं वासरू ते दोघं मोकळे होते, तर त्यांना बांधून घेतलं त्यांच्या जागेवर. आणि आपलं पिल्लू बांधलं इथं, तर त्याला इथं आणलं. जरा पाला वगैरे खाईन मकाचा, मग नंतर थोड्या वेळाने त्याला खुराक ठेवलं ना मग त्याच्या जागेवर नेऊन बांधायचं. त्याला आणखीन मी खुराक खायला ठेवलं नाही, थोडा पाला खाल्ला ना थोड्या वेळाने त्याला खुराक ठेवतो, मग ते जाईन त्याच्या घरी थोड्या वेळाने. तर खाते थोडा पाला वगैरे.